नमस्कार मित्रांनो, गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या विमान अपघाताला दोन आठवड्याहून अधिक काळ उलटला आहे. विमान अपघाताचे कारण अद्याप पूर्णपणे स्पष्ट झालेले नाही. गेल्या महिन्यात बारा जून रोजी एअर इंडियाच्या विमान अपघातात दोनशे एक्केचाळीस जणांना आपला जीव गमवावा लागला होता. परंतु आत्तापर्यंतच्या तपासात असे दिसून आले आहे की अपघाताचे कारण दोन्ही इंजिनमधील बिघाड हे आहे. अहमदाबादमधील एअर इंडियाच्या विमान अपघातात एक नवीन अपडेट समोर आला आहे. ब्लूमबर्गच्या अहवालात झालेल्या अपघाताचे संभाव्य कारण देण्यात आलेले आहे. यानुसार विमानाच्या सिम्युलेटरमध्ये एअर इंडियाच्या वैमानिकांकडून विमान अपघातादरम्यान झालेल्या तांत्रिक बिघाडांचे व्यवस्थित निरीक्षण करण्यात आले आहे. परंतु या माहितीबाबत एअर इंडियाकडून मात्र कोणताही खुलासा करण्यात आलेला नाही. अहवालात म्हटल्यानुसार बोईंग सातशे सत्त्याऐंशी फ्लाईट ए I एकशे एक्क्याऐंशीच्या अवशेषांचे फोटोंवरून फ्लॅप उघडले दिसत होते. हे फ्लॅप दुमडले नव्हते असे आता स्पष्ट झालेले आहे. फ्लॅप्समुळे कोणत्याही विमानाचा टेकऑफ आणि लँडिंग दरम्यान वेग कमी करण्यास मदत होते. मिळालेल्या माहितीनुसार तांत्रिक त्रुटीमुळे विमान कोसळण्याची शक्यता आता व्यक्त केली जात आहे. दोन्ही इंजिनांमध्ये एकाच वेळी बिघाड झाल्यामुळे अपघात होऊ शकतो असे यावर विमान वाहतूक तज्ज्ञ आणि माजी नौदलाचे पायलट कॅप्टन स्टीव्ह सिबनर म्हणाले. या विमानाने उड्डाण केल्यानंतर लगेचच एअर टर्बाईनचा वापर करण्यात आला होता. त्यामुळेच टेकऑफनंतर लगेचच दोन्ही इंजिन निकामी झाल्याची शक्यता आता निदर्शनास येत आहे. अपघाताचे मिळालेले फुटेज तपासताना असे आढळून आले आहे की विमानाचा लँडिंग गिअर थोडा पुढे झुकला होता. तसेच या विमानाची चाके आत आली होती, परंतु लँडिंग गिअरचे दरवाजे मात्र उघडले गेले नाही. त्यामुळेच विमानात अचानक वीज जाऊन हायड्रॉलिक बिघाड झाला असावा असे कारण आता समोर येत आहे. असे मानले जाते की येत्या काही दिवसांमध्ये विमान अपघाताच्या अंतिम क्षणी नेमके काय घडले हे स्पष्ट होईल. सध्या ए I B आणि एअर इंडियाने अपघातावर कोणतेही अधिकृत विधान दिलेले नाही, परंतु सूत्रांच्या मते अपघाताचे कारण आता तांत्रिक बिघाडावर केंद्रित आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.